जालना जिल्ह्यात आज अनुकंपा तत्वावरील 79 आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं शिफारस केलेल्या 49 अशा एकूण 128 उमेदवारांना जालना जिल्हाधिकारी कार्यालयात नियुक्तीपत्र देण्यात आली. यावेळी जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी, वरिष्ठ सनदी अधिकारीही उपस्थित होते. अनुकंपा तत्वावर नियुक्तीपत्र मिळालेल्या उमेदवारांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला.
गेल्या 5 वर्षापूर्वी माझ्या वडिलाचं निधन झालं होतं. ते सार्वजनिक बांधकाम विभागात कार्य करत होते सहाय्यक म्हणून आणि गेल्या 5 वर्षापासून माझं प्रतीक्षा यादीमध्ये नाव होतं आणि माझं कुटुंब, माझी आई, भाऊ आणि आजी खूप दिवसापासून मला नियुक्ती मिळावी म्हणून खूप वाट बघत होते. तरी माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या 150 दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत मला नियुक्ती मिळत आहे.
माझे वडील नारायण केशवराव जाधव हे सामाजिक वनीकरण विभागात कार्यरत होते. 2014 मध्ये त्यांचे आकस्मिक निधन झालं. 2014 पासून माझं नाव, म्हणजे डिसेंबर महिन्यापासून माझं नाव अनुकंपा यादीत होतं. पण सुमारे 11 वर्ष होऊनही मला नियुक्ती मिळत नव्हती. घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळे आई, वडील, भाऊ सर्वजण आता मी कमवता असल्यामुळे मला खाजगी कंपन्यामध्ये पायपीट करावी लागली. पण मुख्यमंत्री साहेबांच्या या 150 दिवसाच्या कार्यक्रमामुळे आज रोजी मला नियुक्ती प्रमाणपत्र मिळाले.
79 अनुकंपाधारक उमेदवारांना तसंच 61 MPSC उत्तीर्ण उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आली. यावेळी खासदार अनुप धोत्रे यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधी आणि जिल्हाधिकारी उपस्थित होते. नवनियुक्त उमेदवारांनी राज्य शासनाचे आभार मानले आहेत.